नमस्कार, चला तर मी कल्पना, माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी आपण एक बटाटा घेतलेला आहे. बटाट्यावरची आपल्याला सुरुवातीला साल काढून घ्यायचं आहे. नेहमी तर आपण वेगवेगळे भरपूर असे स्नॅक्समध्ये खातो किंवा थंडीमध्ये आपल्याला काहीतरी गरमागरम खायची सर्वांना इच्छा असते. त्यामुळे आज आपण बनवलेला आहे ह्या ठिकाणी एक नवीनच पदार्थ, जो की आपण नेहमी बनवतो पण त्यापेक्षा भन्नाट आणि वेगळा आहे. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. आता ह्या ठिकाणी एक बटाटा जो आहे तो आपण ह्या ठिकाणी खिसून घेणार आहोत, जे की आपल्याला उकडून घेण्यासाठी वेळ लागतो. झटपट जर काही बनवायचं असेल तर ही ट्रिक एकदम छान काम करेल, तुम्ही नक्की ट्राय करा आणि टेस्ट पण अगदी तशीच येईल. आता ह्या ठिकाणी ह्या कच्चा बटाटा घेतला कशामुळं, म्हणजे की आपल्याला खूप टाईम लागतो उकडून जर घेतलेला नसेल आणि जेव्हा आपल्याला अचानक खायचं असतं त्यावेळेस ही ट्रिक काम करेल. आता ह्या ठिकाणी बटाटा पूर्ण खिसून झालेला आहे आणि त्यामध्ये आता ह्या ठिकाणी आपण टाकलेला आहे बेसन पीठ. बेसन पीठ जे आहे ते आपल्या क्वांटिटीनुसार आपल्याला कमी जास्त टाकायचं. एक बटाट्यासाठी ह्या ठिकाणी मी एक वाटी इतकंच बेसन पीठ टाकलेलं आहे. लहान वाटीनं आपण एक वाटी टाकायचं, मी साधारणतः चमच्याने टाकून घेतले. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे कट केलेली आणि लसण अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे. मिरची ठेचून घेतलेली आहे, एक चमचा टाकलेली आहे आणि ओवा जे आहे ते चांगला चोळून टाकायचे आहेत, जे की छान वास येईल. आता ह्या ठिकाणी सर्व जिन्नस जे आहेत आपण टाकलेत, आणखीन आपल्याला काही ह्यात मसाला टाकायचे. आता ह्या ठिकाणी एक चमचा जिरा पावडर टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर टाकून घेतलेली आहे आणि पाव चमचा आपण लाल तिखट, कारण मिरची घातलेली असल्यामुळं आपण लाल तिखट कमी टाकलेला आहे. पाव चमचा इतका आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. लाल तिखट मीठ आपल्या क्वांटिटीनुसार आपल्याला कमी जास्त करायचे. आता ह्या ठिकाणी साधारणतः मी अर्धी वाटी इतकंच पाणी टाकलेलं आहे, कारण आपण बटाटा जो आहे तो कच्चा घेतला, त्यात मॉइश्चर असतं, त्यामुळे खूप लवकर पातळ होतं, त्यामुळे आपल्याला पाणीसुद्धा बघत बघतच टाकायचे. आता पाहू शकता ह्या ठिकाणी असं आपण पीठ ठेवलेलं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला साईडला ठेवायचे. आता ह्या ठिकाणी घेतलेला आहे मी ब्रेडचा पुडा. ब्रेडचा पुडा नसेल तर तुम्ही नाही घेतला तर चालेल. त्या ठिकाणी तुम्ही जर बटाट्याचे जर काप गोल गोल करून घेतलात तरीसुद्धा चालतात, ते सुद्धा अगदी छान भन्नाट आणि खायला तर अप्रतिम टेस्ट लागेल. आता ह्या ठिकाणी एक ब्रेड जे आहे ते आपण 4 स्लाइस आपण ह्या करून घेणार आहोत. पाहू शकता या ठिकाणी तुम्ही लांबट करा किंवा छोट्या मोठ्या करा, कुठल्याही साईजमध्ये करा चालतात. आता ह्या ठिकाणी अशाच पद्धतीने एक 4 ब्रेड मी जे आहेत ते असे कट करून घेणार आहे. तर पाहू शकता एकाच आकारात आपण ह्या ठिकाणी स्लाइस कट करून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती आपण सुरुवातीला काय करणार, पॅन ठेवलेला आहे, तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेल गरम झाल्या झाल्या आपण काय करायचं, एक आपल्या जितक्या तेलात टाकायचं तितक्या सुरुवातीला आपल्याला ह्या बुडवून घ्यायचे. आता अशा पद्धतीने टाकायचं आणि वरतून थोडंसं आपल्याला चमच्याने सुद्धा पीठ टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने केल्यावर काय होतं, बटाट्याची टेस्ट तर छान येते आणि बटाट्याचा वडा कोणाला आवडत नाही, सर्वांना बटाटा वडा वडापाव जसं की पकोडे सर्वांनाच आवडतात. बटाट्याचा पदार्थ पकोड्यामध्ये सर्वांनाच आवडतो. तर त्याच पद्धतीचा टेस्ट येण्यासाठी आज आपण झटपट हा प्रकार बनवलेला आहे आणि एकदा तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, कारण इतका चवीला छान होतो की सर्वांनाच आवडेल आणि घाई गडबडीसुद्धा तुम्ही हा पदार्थ नक्की बनवू शकता. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने टाकायचं. टाकल्यानंतर काय करायचं, 1-2 सेकंदाकरता आपल्याला तसंच ठेवायचं आहे, जे की एका साईडला छान कुरकुरीत होईपर्यंत आपण एका साईडने तळून घेणार आहोत. जेव्हा चांगले तळतात तेव्हा आपल्याला हे एक साईड पलटून घ्यायचं आहे. अगदी छान वरून कुरकुरीत आणि मधून ब्रेडची चव अगदी छान लागते. लहान मुलांना तर खूपच आवडते, नक्की ट्राय करा. वडापाव सेम वडापावसारखं लागणारे हे वडे आहेत, नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. पकोडे म्हणा किंवा वडा म्हणा किंवा ब्रेड पकोडा म्हणा, काही म्हणलं तरीसुद्धा चालते, पण चवीला खूपच छान आहे, नक्की ट्राय करा. आता ह्या ठिकाणी राहिलेल्या शिल्लक सुद्धा आपल्याला असेच पकोडे बनवून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी माझे सर्व जे पकोडे आहेत, पीठ जे आहे त्याचे आपल्याला बनवून झालेले आहेत. सोबत खाण्यासाठी ह्या ठिकाणी आपण थोडी काही मिरची कट करून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तळून घ्यायचं आहे. पकोडे जर खायची मजा तर मिरचीशिवाय येणारच नाही, त्यामुळे मिरची तर नक्कीच तळून घ्या. ह्या ठिकाणी आपण मधून कट करून मिरची तळून घेतलेली आहे. सोबत खाण्यासाठी आपलं प्लेट तयार झालेला आहे. आता तुम्हाला वरून दाखवते, आवाजसुद्धा किती कुरकुरीत झालेला आहे, क्रिस्पी झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करा, टेस्ट करा. तुम्हाला एक पकोडा मी तोडूनसुद्धा दाखवेन की आतपर्यंतसुद्धा अगदी छान कुरकुरीत झालेला आहे. अगदी चवीला भन्नाट चवीचा वडा आहे, नक्की ट्राय करा. किंवा चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.